आज तिसरा श्रावणी Somwar आहे. या निमित्तानं मोठ्या प्रमाणात भाविक महादेवाच्या दर्शनासाठी बाहेर पडलेत. Hingoli च्या औंढा नागनाथ मंदिरात आज लाखो भाविक दाखल झाले. रात्री दोन नंतरच्या महापूजेनंतर भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुलं करण्यात आलं. तर Ujjain मध्ये श्रावणी सोमवारच्या निमित्तानं महादेवाची भस्म आरती करण्यात आली. Ujjain मध्ये देखील महादेवाचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक दाखल झाले. Varanasi त गंगा घाटावर भाविकांची रीघ लागली. गंगेमध्ये स्नान करून भाविक महादेवाच्या दर्शनासाठी जात आहेत. आज तिसरा श्रावणी Somwar आणि या निमित्तानं मोठ्या प्रमाणात भाविक सध्या महादेवाच्या दर्शनासाठी बाहेर पडलेत. Hingoli च्या औंढा नागनाथ परिसरात लाखो भाविक दाखल झालेत. रात्री दोन नंतरच्या महापूजेनंतर भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुलं करण्यात आलं.
Zee चोवीस तास.